तर माहिती पडलं आम्हाला की बरेच असे अनधिकृत कबूतरखाने सगळीकडे चालू आहेत. काही लोक बाहेर नाही येत आहेत आणि त्यानंतर ते विकतायत, सॉरी घेत आहेत आणि त्यानंतर मग त्या कबुतरांना देत आहेत. हा प्रॉब्लेम जो आहे तो लहान मुलापासून तो एका वयस्कर माणसापासून सगळ्यांना होतो आहे.
मुंबईसारख्या शहरात अनेक ठिकाणी आजही कबूतरखाने पाहायला मिळतात. अनेक जण कुतूहलाने कबुतरांना दाणे टाकतात, पण याच कबुतरांची विष्ठा आणि पंखामुळे श्वसनाचे आजार बळावत असल्याचंही समोर आलंय. यावर वेळोवेळी स्थानिक नागरिकांनीही आवाज उठवलाय आणि मुंबई महानगरपालिकेनेही काही नियम केलेत. तरीही मुंबईतील अनेक चौकांमध्ये अजूनही कबुतरांना दाणे टाकणं काही बंद होत नाही. याच मुद्द्यावर आता मनसे पुन्हा आक्रमक झाली आहे.
माहिती किंवा हा जो प्रॉब्लेम जो आहे तो मला लोकांकडनंच कळालाय आणि लोकांकडनं जसा कळाला तसं मी त्या गोष्टीवर रेकी बोलू शकतो आम्ही केली. त्या आजूबाजूच्या एरियामध्ये गेलो, आमच्या एरियामध्ये गेलो तर माहिती पडलं आम्हाला की बरेच असे अनधिकृत कबूतरखाने सगळीकडे चालू आहेत. त्यामध्ये काय आहे की एक माणूस जो आहे तो तिकडे चणे, शेंगदाणे आणि गाठ्या वगैरे विकतोय. काही लोक बाहेर नाही येत आहेत आणि त्यानंतर ते विकतायत, सॉरी घेत आहेत आणि त्यानंतर मग त्या कबुतरांना देत आहेत. आता काय होतंय की ते कबूतर जे आहे त्यांना फ्रीचं जेवण मिळतंय म्हणून ते तिकडनं खातात आणि आजूबाजूच्या घरात जातात, तिथे राहतात आणि त्यानंतर घरटी बनवून ते तिकडे जे हग मूत वगैरे करायचं त्यांची पिसं वगैरे त्या घरात पसरतात. आणि हा प्रॉब्लेम जो आहे तो लहान मुलापासून तो एका वयस्कर माणसापासून सगळ्यांना होतोय.
मुंबईसारख्या दाट लोकसंख्या असलेल्या शहरात कबूतरखाने बंद व्हावेत यासाठी मनसे प्रयत्न करणार आहे.
एक वॉकथॉन अरेंज केला आम्ही. एक प्रोग्राम आहे ज्याच्यामध्ये सोळा तारखेला सकाळी सहा वाजता हा प्रोग्राम चालू होणार शिवाजी पार्कच्या बाजीप्रभू देशपांडे गार्डनमधून. आणि तो वॉकथॉन जो आहे तो एक दोन किलोमीटर पर्यंत वॉक असणार. त्यानंतर आम्ही परत बाजीप्रभू देशपांडे गार्डनमध्ये येणार आणि त्यानंतर काही पर्यावरण तज्ज्ञ आणि काही डॉक्टर्स असतील ते लोकांना या गोष्टीबद्दल माहिती देतील आणि आपण या गोष्टीबद्दल कसं एकमेकांना मिळून निवारण करू शकतो याच्याबद्दलही माहिती असणार.
दरम्यान कबुतरांना दाणे टाकल्यास बीएमसीकडून कारवाई केली जाईल अशा फक्त बातम्याच आपण पाहतो, प्रत्यक्षात कोणतीही कारवाई होत नाही असंही नागरिकांचं म्हणणं आहे. आता मनसेच्या इशाऱ्यानंतर तरी ठोस उपाययोजना केली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. lokmatmumbai साठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.